नवनाथ कथासार अध्याय तेहतीसावा. या कथेच्या नित्यवाचनाने धनुर्वात होणार नाही आणि किंवा कोणाला झाला असल्यास तो बरा होईल. गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेले असता मागे रेवती राणीने मच्छिंद्रनाथांच्या कलेवरचा नाश केला व पार्वतीने ते यक्षिणीकडून जतन करून ठेवण्यासाठी कैलासास वीरभद्राच्या ताब्यात ते दिले. इतका सगळा झालेला प्रकार गोरक्षनाथांना ठाऊक नव्हता. गोरक्षनाथ फिरत फिरत गोदावरीच्या नदीच्या तीरावर भामानगर येथे आले. त्यांच्या जवळच्या अरण्यात आले. तेथे त्यास क्षुधेने फार व्याकुळ केले असता उदकसुद्धा कुठे मिळेना. परंतु ते तसेच फिरत फिरत माणिक या नावाचा एक दहा वर्षाचा शेतकऱ्याचा मुलगा, जो शेतात काम करत असताना त्यांनी पाहिला होता. ऐन दोन प्रहरी तो जेवायला ब बसणार होता. इतक्यात गोरक्षनाथ तेथे जाऊन आदेश असा उच्चार केला. तो शब्द ऐकून माणिक तसाच उठला आणि गोरक्षनाथांच्या पाया पडला आणि तुम्ही कोण, कुठे राहता आणि आडमार्गात इथे का आलात इत्यादी सगळी विचारपूस मोठ्या आदराने केली. तेव्हा गोरक्षनाथांनी सांगितले की मी जती आहे. मला आता तहान व भूक फार लागली असून जर काही अन्न पाण्याची सोय होईल तर पहा. ते ऐकताच माणिक म्हणाले, महाराज, तयारी आहे भोजनाची, तुम्ही जे भोजनाला बसावे. असे म्हणून त्याने आपलं जेवण त्यांना जेवायला वाढले, पाणी पाजले व त्यांची नीट व्यवस्था ठेवली. गोरक्षनाथ जेवून तृप्त झाल्यानंतर त्यास समाधान वाटले. मग गोरक्षनाथांनी प्रसन्न होऊन माणिक शेतकऱ्यास विचारले की तुझे नाव म्हणून काय? तर तो म्हणाला, आता आपले कार्य झाले ना, मग माझे नाव वगैरे विचारण्यात काय अर्थ आहे? कार्य साधून घेण्यासाठी प्रथम सर्व विचारण्यात करायचे असते, पण आता ही चौकशी निरुपयोगी. आता आपण हळूहळू आपली मजल काढा. यावर गोरक्षनाथाने उत्तर दिले, ते तू म्हणतेस ती गोष्ट खरी, पण आज ऐनवेळी तू मला जेवायला घातलेस, तेणेकरून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. यास्तव तुझ्या मनात जर कोणती इच्छा असेल तर ती माझ्याकडे माग, मी तुला देतो. तेव्हा माणिक म्हणाला, महाराज, आपण घरोघर अन्नासाठी भिक्षा मागत फिरता, असे असता तुम्हास माझा कळवळा आला हे असले तरी तुमच्याजवळ मला देण्याजोगे काय आहे? हे ऐकून गोरक्षनाथाने सांगितले की तू जे मागशील ते मी देतो. ते माणिकास खरे न वाटून तो म्हणाला, तुम्ही भिक्षुक मला काय देणार? तुम्हालाच काही मागायचं असेल तर मागा, मी तुम्हाला देतो आणि ते घेऊन तुम्ही आपला मार्ग सुधारावा. याप्रमाणे भाषण ऐकून गोरक्षनाथाने विचार केला, शेतकरी लोक अरण्यात राहत असल्याने त्यांना फारसे ज्ञान नसते, यास्तव आपण ह्याचे काहीतरी हित केले पाहिजे. मग नाथ म्हणाले, अरे मी सांगेन ती वस्तू देईन असे म्हणतोस, पण वेळ आली की तो मागे सरशील. ते ऐकून माणिक वर्दळीहून येऊन म्हणाला, अरे जो जीवावरी उदार आहे तो पाहिजे ते देण्यास मागे पुढे पाहिल का?
तुला वाटेल ते माग, मी तुला देतो की नाही पाग. असे बरेच भाषण झाल्यानंतर गोरक्षनाथांनी देखील त्याची परीक्षा पाहण्यासाठी त्यास सांगितले की आत्ता या क्षणी तुला जी गोष्ट करायची वाटेल व ज्यावर तुझी इच्छा असेल असाच तू तिरस्कार करायचास, म्हणजे ती गोष्ट तू करायची नाही. हेच गोष्टीचे माझे मागणे आहे तुझ्याजवळ. गोरक्षनाथांचे मागणे त्याने आनंदाने कबूल केले व नाथ तेथून पुढे निघून गेले. नंतर माणिक आपल्या अवताचे सामानाचे ओझे डोक्यावर घेऊन शेताकडे घरी जायला निघाला. प्रथम जेवणाकडे त्याचे लक्ष गुंतले. इतक्यात गोरक्षनाथांचे वचन दिल्याची त्यास आठवण झाली आणि मनात येईल ते न करण्याचे वचन देऊन बसले होते. त्याच्यामुळे त्यांच्या मनात आले की मन घरी जाऊ इच्छित आहे, याचा अर्थ आपण वचनास गुंतल्यामुळे आता आपण घरी जाऊ शकत नाही. म्हणून तो तेथेच उभा राहून झोप घेऊ लागला. वर डोक्यावर गाठोडे तसेच होते. मग अंग हलवायचे मन इच्छित होते, पण त्याने अंग हलून दिले नाही. त्या वचनाचा परिणाम असा झाला की वायुभक्षणासह त्याच्यावर कोणताच मार्ग उरला नाही. त्यामुळे काही दिवसांनी त्याचे शरीर कृश झाले, रक्त आटून गेले, तिळभरसुद्धा मांस राहिले नाही, त्वचा व अस्थी एक होऊन गेल्या. असे झाले तरी तो रामनामस्मरण करत एकाच जागी एका लाकडाप्रमाणे उभा राहिला. इकडे गोरक्षनाथ फिरत फिरत बद्रिकाश्रमात गेले. तेथे बद्रिकेच्या पाया पडून चौरंगीनाथाची काय स्थिती आहे ते पाहावयास गेले. त्यांनी गुहेच्या दाराची शिळा काढून आत पाहिले तर चौरंगीचे सर्वांग वारुळाने वेष्टून टाकलेले, मुखाने रामनामाचा ध्वनी चालला अशी अवस्था दिसली. ती पाहून गोरक्षनाथ हळहळले. त्याने त्याच्या अंगावरचे सर्व वारूळ काढून टाकले आणि त्याच्या शरीराकडे पाहिले तर तपसामर्थ्याने त्यास हातपाय फुटलेले दिसले. मग गोरक्षनाथ बा आलो असे आहे सांगून चौरंगीस सावध केले व बाहेर घेऊन त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहताच त्यास चांगली शक्ती आली. तेव्हा चौरंगीनाथ गोरक्षनाथांच्या पाया पडले व मी आज सनाथ झालो असे बोलून दाखवले. मग गोरक्षनाथाने खाण्यापिण्याची व्यवस्था कशी झाली म्हणून विचारपूस केली. तेव्हा त्यांनी उत्तर दिले, मला माहीत नाही, ते चामुंडा सांगेल. मग तिला विचारल्यानंतर ती म्हणाली, आम्ही रोज फळे आणून देत होतो, पण चौरंगीचे लक्ष वर शिळेवर असल्यामुळे त्याने ती भक्षण केली नाहीत. इतके बोलून चामुंडाने फळांचे पर्वताप्रमाणे झालेले ढीग दाखवले. ते पाहून गोरक्षनाथांना विस्मय वाटला. त्याने चौरंगीच्या तपाची फार वाखाणणी केली व आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. मग तो त्यास घेऊन बद्रिकेच्या देवालयात गेला. तेथे उमारमणास जागृत करून चौरंगीस भेटवले. नंतर गोरक्षनाथाने सहा महिने तेथे राहून चौरंगीनाथाकडून विद्याभ्यास करवला व शस्त्रविद्येमध्ये त्यास आशीर्वाद देविले.
नंतर बद्रिकाश्वरास जाऊन वंदन करून गोरक्षनाथ चौरंगीनाथांना घेऊन निघाले आणि वैदर्भ देशात उतरून कौंडिन्यपुरास गेले. तेथे चौरंगीनाथास आपल्या आईवडिलांना भेटून येण्यास सांगितले. त्यांनी तुझे हातपाय तोडले म्हणून आपला प्रताप त्या दोघांस दाखव असे गोरक्षनाथांनी सुचवले. त्या आज्ञेप्रमाणे चौरंगीनाथाने वाताने भस्म जपून ते राजाच्या बागेकडे फुंकले. ते वातास्त्र सुटताच बागेमध्ये जे सोळाशे माळी रखवाली होते ते सर्व वादळ सुटल्यामुळे आकाशात उडून गेले. मग वातास्त्र काढून घेताच ते सर्वजण खाली उतरले. त्यातून कित्येकांना मूर्छा येऊन खाली पडले. कित्येक जण पळून गेले तर कित्येकांनी जाऊन बागेत झालेला प्रकार राजाच्या कानावर घातला. तेव्हा सर्वजण विस्मयात पडले. मग हे कृत्य कोणाचे याचा शोध घेण्याकरता राजाने दूत पाठवले. ते दूत शोधाकरता फिरत असताना त्यांना पाणवठ्यावर उभयनाथांना बसलेले पाहून राजा जाऊन सांगितले की महाराज, पाणवठ्यापाशी दोन गोसावी दिसत आहेत. ते महातेजस्वी असून त्यांच्याकडे काहीतरी जादू असावी असे वाटते. दूतांचे भाषण ऐकून राजाने विचार केला की हे गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ असतील तर त्यास आपण शरण जावे, नाहीतर हे नगर पालथे घालून ते सर्वांचे प्राण संकटात पाडतील. मग तो राजा आपल्या लवाजम्यासह त्यांच्या सामोरे गेला. तेव्हा आपला प्रताप दाखवण्याची गोरक्षनाथाने चौरंगीनाथास आज्ञा केली. त्या अन्वये त्याने राजाबरोबर असलेल्या सैन्यांचा वातास्त्राची योजना केली. त्याच क्षणी राजासह सर्व लोक, हत्ती, घोडे, रथसुद्धा आकाशात उडून गेले. त्यामुळे सर्व भयभीत होऊन त्यांची प्रार्थना करू लागले. मग गोरक्षनाथांच्या आज्ञेवरून चौरंगीनाथाने पर्वतास्त्र सोडून वातास्त्र परत घेतले. तेव्हा सर्वजण पर्वतास्त्राच्या साहाय्याने हळूहळू खाली उतरले. मग गोरक्षनाथांच्या आज्ञेने चौरंगी आपला पिता जो शशांगर राजा यांच्या पाया पडला व आपण पुत्र असल्याची त्यांनी ओळख दिली. ओळख पटताच राजाने त्यास पोटाशी धरले. नंतर राजा गोरक्षनाथांच्या पाया पडला. मग त्या उभयतांची चौरंगीच्या प्रतापाविषयी भाषणे झाली. इतक्यात चौरंगीने वज्रास्त्र सोडून पर्वतास्त्राचा मोड केला. थोड्या वेळाने राजाने घरी येण्याबद्दल गोरक्षनाथास अति आग्रह केला. पण चौरंगीने राजास सांगितले की तुझ्या घरी आम्ही येणार नाही, कारण सावत्राईच्या कपटी बोलण्यावर विश्वास ठेवून तू माझे हातपाय तोडलेस. असे बोलून मुळारंभापासून घडलेला सगळा वृत्तांत त्याने सांगितला. त्यासमयी आपली भुजवंती स्त्री ही व्यभिचारिणी आहे असे समजून राजाला तिचा अत्यंत राग आला. त्याने राणीस मारझोड करत तिथून येण्याची सेवकास आज्ञा केली. परंतु तसे करण्यास चौरंगीने विरोध केला. घरीच तिला शिक्षा करावी असे तिचे मत पडले. मग त्या दोघांस पालखीत बसवून राजा आपल्या वाड्यात घेऊन गेला. तेथे राजाने राणीचा अपराध तिच्या पदरात घालून तिला शिक्षा केली व घरातून घालवून दिले. नंतर गोरक्षनाथाने राजाचे सांत्वन करून दुसरी स्त्री करण्याची आज्ञा केली व आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून वंश वाढेल असा आशीर्वाद दिला. तेथे गोरक्षनाथ एक महिना राहून चौरंगीनाथास घेऊन पुढे गेले.
कौंडिन्यपूर सोडल्यानंतर ते फिरत फिरत प्रयागास गेले. तेथे स्नान करून शिवालयाचे देवाचे दर्शन घेतल्यानंतर पूर्वीच्या गुरवणीस बोलून गोरक्षनाथाने तिला गुरुच्या देहाबद्दल विचारले. तेव्हा ती भयभीत होऊन थरथर कापू लागली, अडखळत बोलू लागली. ती त्याच्या पाया पडली व म्हणाली, महाराज, रेवती राणीने मला धमकी देऊन विचारल्यावरून मी खरी गोष्ट तिच्यापाशी काढली. गुरुच्या देहाची काय व्यवस्था केली आहे ती प्रत्यक्ष जाऊन पाहावी असा जेव्हा तिच्या बोलण्याचा आशय दिसला तेव्हा गोरक्षाच्या मनात संशय उत्पन्न झाला. गोरक्षनाथ लागलीच त्या भुयाराकडे गेले व दार उघडून पाहतात तर मच्छिंद्रनाथांचे प्रेत दिसेना. तेव्हा ते शोक करू लागले. ते पाहून गुरवणीने त्यास सांगितले की तुम्ही स्वस्थ बसा, मी राणीस भेटून तिने त्या प्रेताची काय व्यवस्था केली आहे ते विचारून येते. असे सांगून ती लागलीच तेथून निघाली. तिने राजवाड्यात जाऊन राणीची भेट घेतली आणि राणीस म्हटले, मच्छिंद्रनाथांच्या शरीराबद्दल मी तुमच्यापाशी गोष्ट काढून बारा वर्षाची मुदत सांगितली होती. ती मुदत आता पुरी झाली आहे, म्हणून मला आज त्या गोष्टींचे स्मरण झाल्यावरून आपल्याकडे आले आहे. ते तिचे भाषण ऐकून राणी तिला एकीकडे घेऊन गेली व म्हणाली की राजा त्रिविक्रमच्या देहात मच्छिंद्रनाथांनी प्रवेश केला व आपला राजा त्रिविक्रमच्या देहात मच्छिंद्रने प्रवेश केला व आपला देह शिष्याकडून शिवालयाच्या भुयारात लपवून ठेवला वगैरे हकीकत तू मला सांगितलीस. त्यानंतर थोड्याच दिवसात मी त्या नकळत मी शरीराचे तुकडे करून ते रानात टाकून गेले. या गोष्टीत आज पुष्कळ दिवस झाले. ते तुकडे किड्यामुंग्याने खाऊनसुद्धा टाकले असतील. अशा रीतीने मी चिंतेचे बीज समूळ खणून टाकले व तू आता निर्धास्त राहा. राणीचे भाषण ऐकून ती गुरवीण फार घाबरली. परंतु नशिबावर हवाला ठेवून आता पुढे काय भयंकर परिणाम होणार अशी मी भीती मनात आणून ती परत येऊन तिने ती हकीकत गोरक्षनाथास सांगितली. तेव्हा त्यास अत्यंत राग आला. त्यांनी राणीला शिक्षा करण्याचे आपल्या मनात आणले. परंतु ती आता मच्छिंद्रनाथांची स्त्री असल्यामुळे ती आता आपली माता झाली असा विचार करून तिला शिक्षा देण्याचा विचार त्याने सोडून दिला. त्याने मनात विचार केला की गुरुच्या शरीराचे तुकडे झाले तरी ते नाश पावायचे नाहीत, कुठेतरी पडले असेल ते शोधून काढावे. नंतर त्या उद्योगास लागल्याचे त्यांनी ठरवले आणि गोरक्षनाथ चौरंगीस म्हणाले की मच्छिंद्रनाथांच्या देहाचा शोध करण्याकरता मी माझा देह येथे सूक्ष्मरूपाने ठेवून जातो. माझ्या शरीराचे तू नीट संरक्षण कर. येथील राणी रेवती हिने मच्छिंद्राच्या देहाचा जसा नाश केला तसा माझ्या शरीराचा देखील नाश करायला ती मागे पुढे पाहणार नाही. यास्तव तू सावधगिरी ठेव. असे सांगून गोरक्षनाथ शरीरातून प्राण काढून जिकडे तिकडे पाहू लागले. त्याने सूक्ष्मरूपाने सर्व पृथ्वी, पाताळ, स्वर्ग आदीकडून सर्व ठिकाण धुंडून पाहिले, पण कुठेही त्यांचा पत्ता लागेना. शेवटी तपास करीत करीत ते कैलासास गेले व शिवगणास पाहू लागले. तेथे मच्छिंद्रनाथांच्या अस्थी व त्वचा, मांस वगैरे त्यांना दिसून आले. त्यावेळेस त्या शिवगणास वीरभद्र सांगत होता की बारा वर्षाची मुदत संपन्न आली आहे. आता मच्छिंद्रनाथांच्या शरीराचे रक्षण करण्यास फार सावध राहा.
कारण त्याचा शिष्य गोरक्षनाथ हा शोध करण्यासाठी केव्हा कोणत्या रूपाने येईल याचा नेम नाही. हे वीरभद्राचे शब्द गोरक्षनाथांच्या कानी पडताच ते स्वतः तेथून निघून पुन्हा परत येऊन आपल्या देहात शिरले. मग गोरक्षनाथ व चौरंगीनाथ एक विचार करून भस्म व झोळी घेऊन युद्धास सिद्ध झाले. गोरक्षनाथाने सूर्यावर प्रथम पर्वतास्त्राची योजना केली, तेणेकरून त्यांचा रथ चालेना. सूर्याने वज्रास्त्राने पर्वतास्त्रांचा मोड केला व मला अडथळा करण्यासारखे पर्वतास्त्र सोडणारा कोण याचा सूर्याने मनाने शोध घेतला. तेव्हा ते गोरक्षनाथांजवळ आला. तेव्हा त्यांचा ताप लागू नये म्हणून गोरक्षनाथांनी चंद्रास्त्राची योजना करून कोटीचंद्र निर्माण केले, जेणेकरून थंडावा होऊन सूर्याचा ताप त्यांना लागेनासा झाला. नंतर गोरक्ष व चौरंगी हे दोघेही सूर्याच्या पाया पडले. यावेळेस मला हैराण करण्याचे कारण कोणते म्हणून सूर्याने विचारल्यानंतर गोरक्षनाथांनी सांगितले की मच्छिंद्रनाथांचा देह हा शिवगणांनी कैलासास नेला आहे. यास्तव आपण मध्यस्थी करून तो आमच्या हातात येईल असे करावे, म्हणजे आम्हास फार मोठे उपकार होतील. गोरक्षनाथांचे ते भाषण ऐकून शिष्टाई कबूल करण्याचे करून सूर्य कैलासास गेले. त्यांना पाहता शिवगणांनी त्यांच्या पाया पडून येण्याचे कारण विचारले. त्यावरून मी गोरक्षनाथांकडून मध्यस्थीचे काम घेऊन आलो आहे असे सांगून सूर्याने त्यास मच्छिंद्रनाथांचे शरीर परत द्यावे असा सुरस बोध केला व गोरक्षनाथांचा प्रतापही वाखाणला. परंतु सूर्याच्या बोलण्याचे वीरभद्राजवळ वजन पडले नाही. त्याने उत्तर दिले की मच्छिंद्रनाथाने आम्हास अत्यंत त्रास देऊन दुसह दुःखे भोगण्यास लावून आमचे प्राणसुद्धा धोक्यात घातले. असा शत्रू अनायसे आमच्या तावडीत आला नसल्याने प्राण गेले तरी आम्ही त्यास सोडून देणार नाही. जर गोरक्ष युद्ध करतील तर त्यांचीही मच्छिंद्राप्रमाणे आम्ही अवस्था करू. असे वीरभद्राचे वीरश्रीचे भाषण ऐकून सूर्याने त्यास सांगितले की तुमच्यामध्ये जर एवढे सामर्थ्य होते तर मच्छिंद्रनाथांनी मागे तुमची दुर्दशा करून तुमच्या प्राणावर आणून बेतवले होते तेव्हा तुमचा प्रताप कुठे लपून राहिला होता? आता त्याचा सहज तुमच्या हातात मृतदेह आला आहे तर तुम्ही इतकी मिजाज दाखवत आहात. पण मच्छिंद्रनाथ आणि गोरक्ष हे दोघेही सारखे बलवान आहेत. शिवाय त्या यावेळेस मच्छिंद्रनाथ एकटे होते, पण आता गोरक्षनाथांच्या साह्याला चौरंगीनाथ देखील आले आहेत. यास्तव तुझ्या या अविचारी आणि दांडगाईच्या उत्तराने चांगला परिणाम घडून येणार नाही. परंतु सूर्याने सांगितलेले सर्व भाषण फुकट गेले व काही झाले तरी मच्छिंद्रनाथांचा देह परत देणार नाही असे वीरभद्रादिकांनी स्पष्ट सांगितले. मग सूर्याने त्यास सांगितले की तुम्ही आता इतके करा की हे युद्ध कैलासाला न होता पृथ्वीवर होऊ द्या. कैलासाला झाले तर कैलासाचा चुराडा होऊन जाईल असे सांगून सूर्य तिथून निघून गेला. सूर्य निघून गेल्यानंतर युद्ध करता तुम्ही पुढे चला, मी मागाहून येतो असा वीरभद्रांचा शिवगणास हुकूम झाला. त्याप्रमाणे अष्टभैरव गण आदी करून सर्व युद्धास येऊन धडकले. बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी ऐंशी लक्ष एवढे गण शस्त्रांसह युद्धास आले हे पाहून गोरक्ष व चौरंगी सावध झाले. दोन्ही बाजू त्यांची इच्छा धरून ते लढू लागले. शेवटी चौरंगीनी मोहिनी व वातास्त्रांनी वीरभद्रांच्या भागेतील लोकांचा मोड होऊन ते भ्रमिष्ठासारखे देहभान विसरले.
इतक्यात वीरभद्र चामुंडेसह येथे येऊन दाखल झाले. आपल्या दळांचा पराभव झाला हे पाहून वीरभद्र गोरक्षनाथांवर चवताळले. त्यांनी एकमेकांच्या नाशास उद्युक्त करून शस्त्रांचा सारखा एकसारखा मारा सुरू केला. परंतु गोरक्षनाथांच्या शक्तीमुळे वीरभद्राची अनेक शस्त्रे व अस्त्रे दुर्बल झाली. शेवटी गोरक्षनाथांनी संजीवनी अस्त्राची योजना करून सकल दानव उठवले. त्यात त्रिपुर, मधु, महिषासूर, जालंधर, कालयवन, अद्यासूर, बकासूर, हिरण्याक्ष, हिरण्यकशपू, मुचुकुंद, वक्रदंत, रावण, कुंभकर्ण इत्यादी अनेक महापराक्रमी राक्षस हे युद्धासाठी येऊन पोहोचले. त्यावेळेस तेहतीस कोटी देवांनी रणक्षेत्र सोडून आपली विमाने पळवली. त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली. त्यांनी वैकुंठात जाऊन हा सर्व प्रकार श्री विष्णूंच्या कानावर घातला. तेव्हा आता पुन्हा अवतार घ्यावा लागतो की काय असे वाटून त्यांनाही काळजी वाटली. मग विष्णूने शंकरास बोलून आणून सर्व वृत्तांत सांगितला आणि वीरभद्राच्या वेडेपणाचे ही गोष्ट त्यांना सांगितली व त्याच्यामुळे ही सगळी गोष्ट घडून आली आहे असे सांगितले. मग तंटा मिटवून विघ्न टाळण्यासाठी ते गोरक्षनाथांकडे गेले व त्यास त्यांनी पुष्कळ प्रकारे समजावून सांगितले. परंतु गुरूंचे शरीर माझ्या स्वाधीन करा म्हणजे तंटा मिटेल असे असे गोरक्षनाथांनी स्पष्ट सांगितले. मग शंकराने चामुंडास पाठवून मच्छिंद्रनाथांचा देह आणवला व गोरक्षनाथांच्या स्वाधीन केला आणि राक्षसांना अदृश्य करावयास सांगितले. तेव्हा गोरक्ष म्हणाले, अस्त्राच्या योगाने राक्षस उत्पन्न होता संजीवनी मंत्रप्रयोग केल्यामुळे राक्षस उत्पन्न झाले आहेत. यास्तव पुन्हा अवतार घेऊन त्यास मारून टाका किंवा वीरभद्राची आशा सोडा, दोहोंतून मला जसं एक सांगाल ते मी करतो. ते ऐकून शंकराने सांगितले की मधुदैत्य माजला त्यावेळेस आम्ही रानोमळ पळून गेलो. शेवटी एकादशीत अवतार घेऊन त्याचा नाश करावा लागला. अशी संकटे अनेक वेळा सोसावी लागली. यास्तव आता विलंब न लावता लवकर राक्षसांचा बंदोबस्त कर. आम्ही वीरभद्राची आशा सोडून दिली आहे असे शिवविष्णू त्यास म्हणू लागले. त्यावेळी प्रतापवान वीरभद्र एकटाच त्या राक्षस मंडळीशी लढत होता. ते पाहून गोरक्षनाथाने वाताकर्षण अस्त्राची योजना केली आणि मंत्र म्हणून भस्म फेकताच वीरभद्रासह सर्व राक्षस गतप्राण होऊन निचेष्ट जमिनीवर पडले. तेव्हा शंकर विष्णू यांनी गोरक्षनाथांची स्तुती केली. मग गोरक्षनाथांनी अग्निस्त्र योजून निचेष्ट पडल्यांना जाळून टाकले व हा वाताकर्षण प्रयोग नाथपंथा वाचून देवदानवास ठाऊक नव्हता. इति श्री नवनाथ कथासार अध्याय तेहतीसावा संपन्न.